मिरजेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण काम अपूर्ण, चक्काजाम आंदोलन करून आंबेडकरी प्रेमींनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
पण आम्ही सांगायची आवश्यकता नाही लागायला पाहिजे.
मी जाणून केलेलं आहे मॅडम, सगळं जाणून केलं सगळं. जाणून झालेलं. तुमचा गिरीश फाटक जातीवादी आहे. तुमचा गिरीश फाटक जातीवादी आहे. धिक्कार असो, धिक्कार असो. बोलून का उपयोग नाही. हे अधिकारी म्हणण्याची लायकीची लोक नाही ते. त्यांनी जाणून केलेलं आहे. काय मॅडम, अधिकारी हार घाला आम्ही, हार घाला आम्ही देणार नाही. पुतळ्याला आता सांगतोय, कोणी आलं आम्ही हार घाला देणार नाही.
तुमच्या मोबाईलमध्ये माझा नंबर उचलला. थांबा एक मिनिट. उचलून तुम्ही 10 मिनिटं देतो म्हटलं होता. दुपारी 10 मिनिटं देतो म्हटलं होता. तुम्ही नाही नाही तू म्हणायचं होतं ते कारण नाही, लेखी पत्र आमच्याकडे. तुम्ही अधिकारी लायकीचं नाही. तुम्ही काय तर धंदा शिकवता आम्हाला. महापालिका अधिकाऱ्यांचा धिक्कार असो. महापालिका अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
आपण जातीनं लक्ष घालून इथं थांबून सगळं काम करून
का आम्हाला संघर्ष प्रत्येक वेळेला आम्हाला संघर्ष का करायचा बरं?
मिरजेतील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण काम अपूर्ण असल्याने आज डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता कमिटीने चक्काजाम आंदोलन करून SANGLI महापालिकेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी आंबेडकर उद्यान मार्ग चक्काजाम करून जोरदार घोषणाबाजी केली. दोन्ही मार्गावरील वाहतुकीची कोंडी झाल्यामुळे मोठी गर्दी झाली होती. महापालिका प्रशासनाचे अधिकारी जोपर्यंत पुतळा सुशोभीकरण कामाला सुरुवात करत नाही तोपर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू राहणार अशी भूमिका घेतली गेली. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका प्रशासनाला तात्काळ मागणी करून कामाला सुरुवात करण्याचे आदेश दिले. उपायुक्त स्मृती पाटील यांनी आंदोलन ठिकाणी तात्काळ भेट देऊन सुशोभीकरण कामाला सुरुवात करण्याचे आदेश दिले आणि यावेळी पुतळा दक्षता कमिटीचे अशोक कांबळे, माजी महापौर संगीताताई खोत यांच्यासह कमिटीने पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासनाने समजूत काढल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन स्थगित केले.
विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीच्या निमित्ताने नवीन आयुक्त महापालिकेचे अडसूळ साहेब यांना आम्ही 3/4/2025 रोजी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने ज्या गोष्टी महापालिकेने करावयाच्या असतात त्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं होतं. आयुक्त साहेबांनी तसे आदेश इथे मिरजेचे असणारे उपायुक्त मुल्ला साहेब यांना तसा आदेश दिलेला होता. जवळजवळ आता 8-10 दिवस होऊन गेले तरी पण या पुतळ्याची अवस्था जी आहे ना ते अतिशय दुर्दैवी असे आम्हाला म्हणावे लागते, कारण एकच दिवसावरती बाबासाहेबांची जयंती आहे आणि इथं जी संरक्षक भिंत आहे त्याला रंगकाम केलेलं नाही. बाबासाहेबांच्या पुतळ्या आतमध्ये असणारे जे लाइटिंग आहे त्या लाइटिंग अजून केले गेलेलं नाही आणि जे अशोक चक्र काढले गेलेलं आहे त्या अशोक चक्राची अक्षरशः त्यांनी चेष्टा केली गेलेली आहे. अशा संदर्भाचा असणारा अशोक चक्र नसतं याची सुद्धा कल्पना प्रशासनाला आहे की नाही मला माहीत नाही, परंतु समाजामध्ये एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येतो. सर्व धर्म जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही ही जयंती साजरी करत असतो. आणि इथेच एक 15 किलोमीटरच्या अंतरावरती SANGLI चा जो पुतळा ते तिथे मात्र अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट असं असणारं सुशोभीकरण बाबासाहेबांच्या पुतळ्याचं झालेलं आहे, विद्युत रोषणाई झालेलं आहे, अतिशय देखणं असं त्यांनी तिथे रोषणाई बनवलेली आहे. मग मिरजेवरती हा अन्याय का? सगळ्यांना या मुला साहेबांना केलं, नंतर गिरीश साहेबांना केलं, तर ते फोन घेतात आणि टाळतात, करतो करतो असो म्हणून त्यांनी आजचा दिवस सुद्धा घालवला आणि उद्याचा एकही दिवस बाकी असताना हे काय कामकाज पूर्ण करणार आहेत? म्हणून आम्ही सर्व समाज बांधवांच्या वरती एक मोठा प्रश्न निर्माण झाला की हे जाणून बुजून केले गेले जाते असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. म्हणून उद्या आम्ही त्यांना अल्टिमेट देतोय, आम्ही रास्ता रोको केले त्यासाठी. जर बाबासाहेबांच्या जयंतीसाठी जर तुम्ही इतकं मोठं जर मनामध्ये षडयंत्र रचत असाल तर हे आम्हाला मान्य नाही, म्हणून आम्हाला आज रस्त्यावरती उतरावं लागलेलं आहे. आणि याच ठिकाणी या महापालिकेच्या असणाऱ्या माजी महापौर संगीताताई इथे उपस्थित आहेत. आता त्यांच्या कानावरती सुद्धा आम्ही घातलेलं आहे आणि त्या ताई जवळजवळ 1 तास झाला आमच्या समवेत आहेत आणि आजही आत्ता या परिस्थितीमध्ये 1 तास फोन करून झालं ताईने सुद्धा आणि आम्ही सुद्धा फोन केला तरी महापालिकेचे कोणते अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले नाही. धिक्कार करतो, निषेध करतो आणि आम्हाला असं त्यांच्याकडून वाटतंय की बाबासाहेबांच्या वरती त्यांचं नितांत प्रेम आहे की नाही मला माहित नाही. प्रेम असतं तर या सर्व गोष्टीला आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागलं नसतं. तर या
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे आणि आपलं जे संविधान आहे त्याचं 75 वर्ष आहे आणि असा एवढा चांगल्या महत्त्वाच्या जयंतीच्या निमित्तानं महानगरपालिकेच्या वतीनं जे काही विलंब झाला असेल, रंगरंगोटी किंवा लाईटिंग करणं आवश्यक होतं, त्याबद्दल महापालिकेच्या वतीनं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि तातडीनं आत्ता काम चालू करून उद्या दुपारपर्यंत आम्ही काम संपवत आहोत. तरी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. लोकांनी रोष करून घेऊ नये, तुमचा रोष बरोबरच आहे, पण थोडं आम्हाला सहकार्य करावं आणि उद्या दुपारपर्यंत आम्ही सर्व काम पूर्ण करू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.